नमस्कार, मी Shobha Jagdale. आपल्या प्रतिसादाबद्दल मी आभारी आहे. मित्रमैत्रिणींनो, प्रयोगशाळेत स्वतःला कोंडून घेतलेली, पुस्तकांच्या गर्दीत तल्लीन झालेली, परीक्षा नळ्या व विचित्र धुरांच्या वासात हरवलेली व ध्येयपूर्तीसाठी सामना करणारी जी व्यक्तिरेखा डोळ्यासमोर येते ती म्हणजे शास्त्रज्ञ. साऱ्या भारतीयांना अभिमानाचं भरतं आलं ती म्हणजे isroची chandrayaan3 ही महत्वाकांक्षी अशी यशस्वी मोहीम. vikramlander व प्रज्ञान रोवरच्या माध्यमातून चंद्रावरील जमीन, वातावरण अशी अनेक गुपिते उलगडली आणि पृथ्वीवरून चंद्रावरील विलोभनीय दृश्य सहजपणे पाहायला मिळाली. अंतराळ संशोधन म्हणजे जागतिक अंतराळ शर्यतीत दिलेले एक मोठे आव्हान आहे. विक्रम लँडरने या अंतराळाच्या ओसाडीत अब्जावधी वर्षे मुक्या राहिलेल्या, अंधारात बुडालेल्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर कोमल प्रकाश टाकून चंद्राच्या अद्भुत दिवाणखान्यात अवतरण करून आधुनिक आविष्कार केला. हा भाग बर्फाच्छादित अशा प्रचंड विवरांनी, शेकडो मीटर खोलीच्या मोठमोठ्या खड्ड्यांनी व खोल दऱ्यांनी भरलेला आहे आणि म्हणूनच तर येथे यान उतरवणे एकाही देशाला शक्य झाले नाही. आपल्या isroच्या शास्त्रज्ञांनी अनेक संघर्षाचे अंतरपाट दूर करून प्रबळ इच्छाशक्ती असली की यशस्वी पदरात पडते व दृढ निश्चयातून असाध्य गोष्ट साध्य होते याची साक्ष पटवून दिली. इतिहासाच्या पानांवर अमिट अशी छाप पाडून भारतीयांमध्ये देशाभिमानाची लकेर उमटवली. 41 दिवसांच्या प्रदीर्घ प्रवासानंतर उगवलेला 23 ऑगस्ट 2023 हा सुवर्ण दिन 140 कोटी भारतीयांच्या अभिमानाचा व चैतन्याचा दिवस आहे.
Chandrayaan-2च्या अपयशावर मात करून chandrayaan3ने चंद्रभूमीच्या अद्भुत वातावरणाशी तद्रूप होऊन शोधांच्या अमृतवृष्टीने साऱ्यांना मंत्रमुग्ध केले. अंतराळ रहस्यातील गुरफटलेले गुपितांचे भांडार खुले करण्यासाठी या संशोधकांच्या कल्पना नर्तनांच्या तांडवांनी अतुलनीय विज्ञाननिष्ठा दाखवली. मनी घोळत असलेले स्वप्न कृतीत उतरवून असे करणारा भारत हा विश्वातील पहिला देश आहे याचीही साक्ष पटवून दिली. हा विकसित भारताच्या शंखनादाचा तसेच 140 कोटी हृदयांच्या ठोक्यांच्या सामर्थ्यांचा क्षण आहे. गगनाच्या व्यापकतेत दडलेल्या ग्रहगोलांची गुपिते शोधण्यासाठी तसेच या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेल्या सर्व शास्त्रज्ञांच्या कल्पना चक्षूंना स्फूर्ती मिळो, तसेच त्यांच्या भविष्यातील अभियानांच्या कल्पनालतेला असंख्य धुमारे फुटवून त्यावर अनेक शोधांचे फुलोरे फुलोत हीच सदिच्छा. त्यांच्या या बहुमोल कल्पनाविष्काराचे स्वागत करून आणि त्यांना विनम्र अभिवादन करून मला म्हणावेसे वाटते, thank you to the ISRO team for making this possible. Your hard work and dedication is an inspiration to us all. संशोधकांची ही स्फूर्तिप्रद कामगिरी व विक्रमची अनोखी भरारी तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. तुमचा अभिप्राय कमेंटद्वारे कळवा आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागात माझी chandrayaan3 वर केलेली छोटीशी कविता अवश्य बघा. Thank you.